निलंगा तालुक्यातील लाडक्या बहिणींना दे धक्का, तीन हजार चारशे बावीस अर्ज बाद, आठवा हप्ता मिळणार नाही. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निकषात अद्याप एकही बदल केलेला नाही, असे स्पष्टीकरण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले ते पैसे सरकार परत घेणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही लाडक्या बहिणींना मिळणारा लाभ मिळतच राहणार असून ज्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचे अर्ज पडताळणीनंतर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. त्यानुसार शासन स्तरावर आता लाडकी बहीण योजनेतील विद्यार्थ्यांची स्क्रुटिनी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानुसार निलंगा तालुक्यातील तीन हजार चारशे बावीस लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झाल्याची माहिती महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी बालाजी कोरे यांनी दिली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर निलंगा तालुक्यातील तीन हजार चारशे बावीस लाडक्या बहिणींना योजनेतून दे धक्का करण्यात आले असल्याचे दिसून येत आहे. राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजावाजा होता. त्यावेळी लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यामध्ये भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी निलंगा शहरासह तालुक्यातील विविध कॅम्पचे आयोजन करून तसेच तालुक्यातील ग्रामीण भागात अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, आशा कार्यकर्ते, बचत गटाच्या व भाजपचे कार्यकर्ते या सर्वांनी मिळून नारी शक्ती दूत व शासनाच्या वेब पोर्टलवर जाऊन तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव लाडक्या बहिणींचे अर्ज भरले. त्यामध्ये तालुका व जिल्हास्तरीय महिला व बाल कल्याण समितीकडून स्क्रुटनीनंतर अनेक त्रुटींमुळे शहरासह तालुक्यातील एक हजार अर्ज नामंजूर करण्यात आले. तर ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव महिलांना योजनेचा निधीही मिळाला. पण दुसरीकडे निवडणुकांच्या निकालानंतर या योजनेत पारदर्शकता आणली जात आहे. विधानसभा निवडणुकीनंतर निलंगा तालुक्यातील ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा छाननी केल्यानंतर त्यामध्ये खोटी कागदपत्रे सादर करणे, उत्पन्न जास्त असणे, चारचाकी वाहने, नोकरदार, पेन्शनधारक, आयकर भरणे, शासनाचे इतर लाभ घेणारे अशा विविध कारणाने निलंगा शहरासह तालुक्यातील तब्बल दोन हजार चारशे बावीस लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर म्हणजे लाडकी बहीण योजना कार्यान्वित झाल्यापासून ते निवडणुकीनंतर आतापर्यंत निलंगा शहरासह तालुक्यातील तीन हजार चारशे बावीस महिलांचे अर्ज बाद नामंजूर करण्यात आले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.